हे बघू शकताय, ही जी आहे पाणी, हे पाणी अतिशय जास्त प्रमाणामध्ये आहे. तुम्हाला स्पष्ट दिसते कारण दिसत नसेल कारण की. हॅलो फ्रेंड्स, जय शिवराना सर्वांचं आमच्या Pavan Malkapure चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जे कोणी आमच्या चॅनलवर नवीन आहे त्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे जे नवनवीन व्हिडिओ असतील ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी आमच्या व्हिडिओमध्ये जे कोणी नवीन आहेत त्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला तर आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत की बाबा जे लातूर जिल्ह्यामधील शिरूर अनंतपाळ तालुका जो आहे त्या शिरूर अनंतपाळ तालुक्यातील नागेवाडी छोटंसं गाव आहे. त्या गावातून शिरूर अनंतपाळ ह्या तालुक्याकडे जाणारा जो रस्ता आहे तो रस्ता म्हणजेच शिरूर अनंतपाळपासून शिरूर अनंतपाळमधील जे पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनपासून फक्त 100 मीटर अंतरावर एक छोटासा पूल आहे. त्या पुलावरून अतिशय जास्तीत जास्त पाणी वाहून जात असतं आणि त्यामुळे जो असे छोटे छोटे जे खेडे असतात ह्या खेड्याकडून तालुक्याला जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यांना जाण्यासाठी त्यांना अडथळा येत असतो आणि त्याचबरोबर जे त्यांचे महत्त्वाचे जे कामं असतात ते सर्व कामं अडकून राहत असतात. चला तर आपण बघणार आहोत की बाबा ह्या नदीवरून किती पाणी वाहून जात आहे. त्यासाठी आमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही नक्की राहा. हे बघू शकताय, अशा प्रकारे ह्या नदीवरून पाणी जात आहे आणि ही जी नदी आहे शिरूर अनंतपाळ तालुक्यातील नागेवाडी या गावाकडे जाण्यासाठी हा जो रस्ता असतो त्या रस्त्यावरून म्हणजेच त्या रस्त्यावर एक छोटासा पूल आहे. त्या पुलावर अशा प्रकारे हे पाहू शकते की बाबा हे जे नदी आहे ही नदी अतिशय जास्त प्रमाणामध्ये वाहून जात आहे. हे पाहू शकता अशा प्रकारे ही नदी खूप प्रमाणामध्ये वाहून जात आहे आणि जे खेड्याकडचे जी माणसं असतील किंवा त्या शिरूर अनंतपाळमधले जी व्यक्ती असतील त्यांना इकडे येता येत नाही आणि इकडच्या व्यक्तींना पलीकडे जाता येत नाही. अशा प्रकारे ही नदी वाहून जात आहे आणि हे जे पाणी आहे हे पाणी जास्तच वरचीवर वाढत चाललेलं आहे. अतिशय जास्त प्रमाणामध्ये हे पाणी वाहून जात आहे. तिकडच्या व्यक्तींना अलीकडे येता येत नाही आणि अलीकडच्या व्यक्तींना पलीकडे जाता येत नाही. अशा प्रकारे जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये इथं पाणी एवढं जास्त आहे.
कोणत्या कोणत्या व्यक्तींना असे संकट येतात किंवा त्यांच्या गावाकडून जाण्यासाठी जो अशा प्रकारची नदी असते किंवा छोटासा पूल असतो त्यावरून पाणी वाहून जात असते, अशा व्यक्तीने आम्हाला कमेंट करा. चला तर आपण आपल्या आजच्या व्हिडिओला इथंच स्टॉप करूयात.